एक सकारात्मक विचार.
राज्य सरकार द्वारा वृद्ध कलावंतांना कलाक्षेत्रात त्यांच्या योगदानासाठी मानधन दिले जाते. राज्य सरकार राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक आणि कलावंत मानधन सन्मान योजनेअंतर्गत कला व साहित्य क्षेत्रात अनेक वर्षापासून आपले योगदान देत आहे अशा कलावंतांना आर्थिक मदत म्हणून मानधन दिले जाते. एकूण 34,000 कलावंत आणि साहित्यकार या योजनेचे लाभ घेत आहे. योजनेअंतर्गत राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय या श्रेणीत लाभार्थी यांचे विभाजन केले जाते. 50 व 50 वयोवर्षाहून अधिक कलावंत आणि साहित्यकार या योजनेचे लाभ घेऊ शकतात. आर्थिक मदत म्हणून दरमहा शासनातर्फे 5000 रुपये DBTच्या माध्यमातून देण्यात येत आहे. 2025 व 26 आर्थिक वर्षासाठी राजर्षी शाहू महाराज मानधन योजनेसाठी नोंदणी करण्याकरिता अमरावती स्थानिक प्रशासनकडून 31 जुलै ही अंतिम तारीख ठरवण्यात आली आहे. 31 जुलैपर्यंत लाभार्थी कलावंत आणि साहित्यकार यांनी सरकार.com या वेबसाईटवर नोंदणी करावी. नोंदणी करण्याकरिता आपले आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला, सरकारकडून प्राप्त झालेले पुरस्कार प्रमाणपत्र, हमीपत्र आणि आपले फोटो हे आपल्यासोबत ठेवावे.